आज आपण बघत आहोत भारतातील पक्षी अभयारण्य. ठीक आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट मिळत राहील. तर आपण बघूया भारतातील पक्षी अभयारण्य या ठिकाणी. हे बघा, तुम्ही बघू शकता, आपण चालू घडामोडी 2023 या ठिकाणी PPT मिळवलेली आहे. हे बघा, महाराष्ट्र राज्य दिलेलं या ठिकाणी महाराष्ट्र. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये आपण पक्षी अभयारण्य बघून घेऊया कोणते कोणते आहेत. हे बघा, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जायकवाडी पक्षी अभयारण्य आहे, नंतर जवाहरलाल नेहरू बस्टर्ड अभयारण्य आहे, नंतर कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे, नंतर मायणी पक्षी अभयारण्य आहे, नंतर नायगाव मयूर अभयारण्य आहे, नंतर नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य. हे तर तुम्हाला माहीतच ऐकलेलं आहे तुम्ही खूप वेळा. पण एक मायणी आहे, मायणी पक्षी अभयारण्य मला नाही वाटत की तुम्ही जास्त ऐकलं. ठीक आहे, तर हे बघा मायणी पक्षी अभयारण्य आणि नायगाव मयूर अभयारण्य हे महाराष्ट्रात आहे, लक्षात ठेवा तुम्ही या ठिकाणी. ठीक आहे, नंतर बघा हरियाणा. हरियाणामध्ये बघा एक आहे भिंडावास पक्षी अभयारण्य आणि सुलतानपूर पक्षी अभयारण्य. हरियाणामध्ये कोणती आहेत बा? हे बघा, एक सुलतानपूर पक्षी अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे आणि एक भिंडावास पक्षी अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर हे बघा आंध्र प्रदेशमध्ये बघा, आंध्र प्रदेशमध्ये आणि थोडी माहिती सांगतो. आंध्र प्रदेशमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला भाषावार प्रांतरचना म्हणजे पहिले भाषेनुसार निर्माण झालेले राज्य म्हणजे आंध्र प्रदेश आहे. आणि एक अक्की मेनन नागार्जुन नावाचा एक अभिनेता आहे. तो जो नागार्जुन नावाचा अभिनेता आहे तो याच राज्यातला आहे हे आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, एक वेळ अशी होती विद्यार्थी मित्रांनो की नागार्जुनसारखी हेअरस्टाईल पूर्ण आंध्र प्रदेशमध्ये लोकांनी केली होती, तरुणांनी केली होती, एवढं क्रेज ते आंध्र प्रदेशमध्ये होतं. तर बघूया, जास्त विषांतर नको. कोल्लेरू पक्षी अभयारण्य. ठीक आहे, आंध्र प्रदेशमध्ये कोणते अभयारण्य आहे? कोल्लेरू पक्षी अभयारण्य आणि मांजिरा पक्षी अभयारण्यसुद्धा आहे. त्याचबरोबर श्रीलंका मल्लेश्वर वन्यजीव अभयारण्य आहे. त्यानंतर रोल पांडू ग्रेट इंडियन बस्टर अभयारण्य आहे. Role Pandu great Indian bustard अभयारण्य आहे. नंतर नेलपट्टू पक्षी अभयारण्य आहे. ठीक आहे, म्हणजे पहिले कोल्लूर पक्षी अभयारण्य आहे, नंतर मांजिरा पक्षी अभयारण्य आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर श्रीलंका मल्लेश्वरा वन्यजीव अभयारण्य. नाव श्रीलंकेचं आणि आहे आंध्र प्रदेशमध्ये. बघा किती विचित्र गोष्ट आहे, नाव श्रीलंकेचं आहे आणि आहे आंध्र प्रदेशमध्ये. तर बघा, त्यानंतर रोलपाडू ग्रेट इंडियन बस्टर्ड अभयारण्य.
नेलपट्टू पक्षी अभयारण्य. हे थोडे आंध्र भाषेतील शब्द आहेत, थोडे आंध्र शब्द आहेत थोडे, ठीक आहे. आणि एक गोष्ट आणखी एक मला वाटतं एक गाव आहे आंध्र प्रदेशमध्ये, त्या गावातील लोक मराठी बोलतात, माहिती आहे का? त्या गावाचं नाव नाही का ते. तुम्ही पॉलिटीमध्ये भाषावार प्रांतरचना एक टॉपिक आहे, त्या टॉपिकमध्ये तुम्ही भाषावार प्रांतरचनाचा टॉपिक आहे ना, त्याच्यामध्ये आंध्र प्रदेशची संपूर्ण माहिती वाचा. त्यामध्ये तुम्हाला काही असे गावं दिसतील भाषावार प्रांतरचनेमध्ये, त्या भाषेमध्ये असा त्याचा विषय भाषा निघाला ना, त्याच्यामध्ये एक गाव असं दिसेल तुम्हाला, त्या गावानं मराठी बोलतात आंध्र प्रदेशमध्ये. त्या गावातले गावाचे गावं मराठी बोलतात, पूर्ण गावात मराठी बोलतात, असं गाव आहे. म्हणजे साऊथ इंडियनमध्ये सुद्धा असे काही गावात तिच्यासुद्धा मराठी बोलणारे लोक आहेत काही गावांमध्ये. ठीक, जाऊ द्या, विषय तर नको. नंतर हे बघा आसाममध्ये बघा, आसाममध्ये म्हणजे उत्तर भारतामध्ये किंवा ईशान्य भारतसुद्धा आपण म्हणू शकतो. बोर्डोबाम बिलमू हे पक्षी अभयारण्य आहे, ठीक आहे. बोर्डोबाम बिलमू हे आसाममधील पक्षी अभयारण्य आहे. त्याचबरोबर पाणी दिहिंग अभयारण्य, पाणी दिहिंग अभयारण्य हे सुद्धा पक्षी अभयारण्यच आहे, ठीक आहे. नंतर राजस्थान बघा, राजस्थानमध्ये एक आहे बघा, एक कोणती नदी आहे, एक लुनी नदी म्हणून प्रसिद्ध आहे आणि एक घग्गर नदी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे राजस्थानला, ठीक आहे. आणि जयपूर हे राजस्थानची राजधानी आहे, त्याला गुलाबी शहर सुद्धा म्हणतात, ठीक आहे. ते बघा डेझर्ट राष्ट्रीय उद्यान. आता हे बघा, जरी तिथं वाळवंट असेल तरी पक्षी अभयारण्य आहे तिथं, डेझर्ट राष्ट्रीय उद्यान व केवलदेव व भरतपूर, हा भरतपूर ऐकलेलं आहे मी, भरतपूर राष्ट्रीय पक्षी अभयारण्य आहे आणि केवलदेवसुद्धा एक पक्षी अभयारण्य आहे, ठीक आहे. छत्तीसगड बघा, सिटी पक्षी अभयारण्य म्हणजे पक्ष्यांचं शहर असं याला संबोधलेलं आहे या ठिकाणी. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यात तुमचाच फायदा आहे, माझा तर काही माझा पण फायदा आहे सबस्क्रायबरमध्ये, ठीक आहे, पण तुमचा पण फायदा आहे माझ्याच एवढा, तुम्हाला सुद्धा माहिती मिळते. आणि जे नोटिफिकेशन तुम्हाला कोण तुमच्या घरी कोणी शेतकरी असेल तर तुम्हाला शेतीसुद्धा माहिती मिळते, तुम्हाला कधी कधी गेमिंगचे सुद्धा व्हिडिओ बघायला मिळतील, तुम्हाला डेली अभ्यासाचे व्हिडिओ बघायला मिळतील व तुमचं एंटरटेनमेंट करण्यासाठी सुद्धा मी सुविधा केलेली आहे. तुम्हाला टॉकिंग टॉमचे शॉर्टसुद्धा बघायला मिळतील, टॉम अँड जेरीचे शॉर्ट बघायला मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला जर गाणे ऐकण्याची सवय असेल तर गाण्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या कम्युनिटी गाईडलाईनच्या माध्यमातून, कम्युनिटी नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला मिळतील, गाण्यांचे व्हिडिओसुद्धा मिळतील. त्याचबरोबर जे चालू घडामोडी आहेत त्यासुद्धा तुम्हाला जी सारांशच्या माध्यमातून आणि मेसेजच्या माध्यमातून आपल्या कम्युनिटीच्या माध्यमातून तुम्हाला मिळत राहतील आपल्या यूट्यूब चॅनलच्या पेजवर. त्याचबरोबर तुम्हाला ज्या ज्या गोष्टी लागतील, अशी कुठलीच गोष्ट नाही आहे की ते आपल्या यूट्यूब चॅनलवर नाही आहे. तुम्हाला न्यूज चॅनल, तुम्हाला बातम्यासुद्धा मिळतील, ठीक आहे. तुम्हाला पोलीस भरती सध्या जे सुरू आहे ते सुद्धा मिळेल, ठीक आहे. चालू घडामोडीसुद्धा मिळेल, बातम्यासुद्धा मिळेल, गुन्हेगारी काय सुरू आहे ते सुद्धा मिळेल, पिक्चरचे गाणेसुद्धा मिळतील, चालू घडामोडीसुद्धा मिळेल, जे ट्रेंडिंग विषय सुरू आहे समाजामध्ये ते सुद्धा मिळतील. याची सुद्धा महत्त्वाची माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. आणि जे हे PDF आहे हे सुद्धा मी तुमच्या घेणार आहेत. आणि तुम्हाला जर काही अडचण असेल ना विद्यार्थी मित्रांनो, छत्तीसगडचं बघलं सिटी अभयारण्य, पक्ष्यांचे शहर. आता बघा गुजरात, हे बघा खिजडिया तलाव आणि पक्षी अभयारण्य गुजरातला. खिजडिया तलाव आणि पक्षी अभयारण्य मी बघितलेलं आहे, खूप सुंदर आहे. नंतर कच्छ वाळवंट व फ्लेमिंगो पक्षी अभयारण्य. पूर्ण शब्द वाचा बरं, कच्छ वाळवंट अर्धा शब्द नका वाचू. फ्लेमिंगो पक्षी अभयारण्य, हे जे फ्लेमिंगो पक्षी असतात विद्यार्थी मित्रांनो, कमेंटमध्ये मला सांगा हे कुठून येत असतात, ठीक आहे. मला बघायचं आहे तुमचा अभ्यास किती आहे. नंतर नल सरोवर पक्षी अभयारण्यसुद्धा या ठिकाणी आहे गुजरातला. नंतर नालिया गवताळ प्रदेश, नाली नाही बरं, नालिया म्हटलं मी, नाली नाही म्हटलं, नालिया गवताळ प्रदेश. नंतर पोरबंदर पक्षी अभयारण्य, नंतर ढोळ तलाव पक्षी अभयारण्य, ठीक आहे. पक्षाचं चित्र पण दिलेलं आहे बघा, तुमच्या घरी घेऊन जा आवडलं असेल तर. नंतर ठोळ तलाव पक्षी अभयारण्य, पोरबंदर पक्षी अभयारण्य. परत परत याच्यासाठी म्हणत आहे की तुमचा ते पाठ झालं पाहिजे, कळलं का तुम्हाला. नालिया गवताळ प्रदेश, नंतर नालिया गवताळ प्रदेश, नाहीतर म्हणसाल नालीतील गवताळ प्रदेश. पूर्ण बघा, नीट वाचा. पोरबंदर पक्षी अभयारण्य, पोर प्लेअर नाही म्हणत आहे मी, पोरबंदर पक्षी अभयारण्य आहे, ठीक आहे. विनोद याच्यासाठी करत आहे की तुमचं लक्षात राहिलं पाहिजे की गुजरातमधील कोणते आहे, पोरबंदर आहे, नालिया गवताळ प्रदेश आहे की टोळ तलाव पक्षी अभयारण्य आहे. तुम्हाला सुद्धा कळलं, अरे भारत सेनाने तिथं कॉमेडी केली होती तर या राज्यातील आहे, ठीक आहे. आणि कारण परीक्षेमध्ये एवढं सोपे सोपे प्रश्न विचारणार नाही की कच्छ वाळवंट फ्लेमिंगो पक्षी अभयारण्य कोण्या राज्यात आहे. आता कच्छ वाळवंट म्हटल्यावर तुम्ही तर ओळखूनच घ्याल ना, ते तुम्हाला सरळ विचारतील नालिया गवताळ प्रदेश कोणता आहे. नंतर हिमाचल प्रदेश बंद आहे, नंतर अभयारण्य आहे, नंतर पंदेली वन्यजीव अभयारण्य आहे, ठीक आहे. त्यानंतर कैस वन्यजीव अभयारण्य आहे, त्याचबरोबर पॉड डॅम तलाव वन्यजीव अभयारण्य आहे. हिमाचल प्रदेशमध्ये डॅम आहे, पॉड डॅम, त्या डॅममध्ये थंडगार पाणी आहे, तुम्ही आंघोळ करून घ्या तिथं जाऊन.
हा क्षमा असावी, जास्त विनोद चालला आहे वाटते माझा. नंतर कैस वन्यजीव अभयारण्यसुद्धा आपल्या हिमाचल प्रदेशमध्ये आहे. बंदेली वन्यजीव अभयारण्यसुद्धा हिमाचल प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे. झारखंडमध्ये बघा, लदुआ तलाव पक्षी अभयारण्य आहे, एकच पक्षी अभयारण्य आहे झारखंडमध्ये आपण बघू शकतो. उधवा तलाव पक्षी अभयारण्य आहे. ठीक आहे. नंतर लक्षद्वीप बघा, लक्षद्वीप पिट्टी वन्यजीव अभयारण्य पक्षी, पिट्टी अभयारण्य पक्षी अभयारण्य आहे. ठीक आहे. पिट्टी वन्यजीव अभयारण्य लक्षद्वीपमध्ये. मालदीव नाही म्हणत आहे, कारण मालदीव हा वेगळा देश आहे. ठीक आहे. नंतर राज्य बघा कर्नाटकमध्ये बघूया. आता दक्षिण भारतातले राज्य आहे वाटते, दक्षिण भारतातले, हे उत्तर भारतातले, हे आता उत्तर भागातले. आता हे बघा कर्नाटकमध्ये बघा, आदिचन्नुनागिरी वन, हे बघा आदिचन्नुनागिरी वन्यजीव अभयारण्य. नंतर बंकापूर मोर संवर्धन पक्षी अभयारण्य, नंतर घटप्रभा पक्षी अभयारण्य, नंतर कोलकेरे बेल्लूर समुदाय पक्षी अभयारण्य, नंतर गुडवी अभयारण्य, नंतर रंगनाथ हिट्टू पक्षी अभयारण्य. हे तुम्हाला हे बघा, कल्लारे, नाथिट्टू, आदी थट्टू, बंकूर, कोल्लारे, आता गुडवी पक्षी अभयारण्य हे सुद्धा आहे. ठीक आहे. घटप्रभा आणि बंकापूर हे सुद्धा कर्नाटक. केरळ, केरळ माय फेवरेट स्टेट आहे, माहिती आहे, माझी फेवरेट स्टेट. याचं कारण असं आहे की केरळची साक्षरता खूप जास्त आहे आणि केरळची जी लोकं आहे एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे आणि स्त्री पुरुष जन्मदरसुद्धा केरळमध्ये खूप चांगला आहे आणि खूप विकास होण्याचं काम आणि कमी भ्रष्टाचार असणारं राज्य आहे. म्हणून या राज्याची प्रगती बघून मला हे राज्य आवडलेलं आहे. इतिहास बघून नाही म्हणत आहे मी, मला इतिहास बघून नाही म्हणत आहे, प्रगती बघून मला हे राज्य आवडत आहे. नंतर बघा मध्य प्रदेशमध्ये, हे बघा केरळमध्ये बघा, चुलनूर मठार पक्षी अभयारण्य, कल्लुंडी पक्षी अभयारण्य, कुमारकोम पक्षी अभयारण्य, मंगलवमन पक्षी अभयारण्य आहे या ठिकाणी. तर सत्यगड किंवा सलीम अली पक्षी अभयारण्य, याचा प्रश्न आलेला आहे मला. सलीम अली पक्षी अभयारण्य कुठे आहे? केरळमध्ये आहे. सलीम अली पक्षी अभयारण्यसुद्धा केरळमध्ये आहे आणि एक पक्षी शास्त्रज्ञ आहे सलीम अली केरळमध्ये. ठीक आहे. मंगल वनम पक्षी अभयारण्यसुद्धा केरळमध्येच आहे. नंतर हे बघा तुम्ही मध्य प्रदेशमध्ये काय आहे?
घटीगाव बस्टर्ड अभयारण्य मध्य प्रदेश. करेरा बस्टर्ड अभयारण्य मध्य प्रदेश. नंतर बघा सैलाना खरमेर लेसर लेट्रिकन अभयारण्य, सैलाना खमर लेसर अभयारण्य मध्य प्रदेशमध्येच आहे. ठीक आहे. एक करोरा बस्टर्ड अभयारण्य सुद्धा मध्य प्रदेशमध्येच आहे. आता तुम्ही बघू शकता पुढे बघा सिक्कीममध्ये, पश्चिम बंगालमध्ये बघा चिंतामणी कार पक्षी अभयारण्य आहे, चिंतामणी कार पक्षी अभयारण्य. नंतर पश्चिम कुलिक पक्षी अभयारण्य, हे दोन महत्त्वाचे अभयारण्य पश्चिम बंगालमध्ये आहे, चिंतामणी आणि कुलिक. सिक्कीममध्ये बघा कीटम पक्षी अभयारण्य, कीटम पक्षी अभयारण्य सिक्कीम, म्हणजे कीटक उडत उडत आलेला आहे आणि एक तो सिक्कीम त्याच्यावर तो कीटक बसलेला आहे, अशा प्रकारे ठीक आहे कीटम पक्षी अभयारण्य. नंतर पंजाब हरिके तलाव पक्षी अभयारण्य. जे पक्षी असतात ते तलावावर बसायला खूप हरकतात, खूप खूप अभयारण्य त्याला खूप हरकतात, त्यांना खूप आनंद होतो. ठीक आहे, त्याला म्हणू शकतो हरिकी तलाव पक्षी अभयारण्य. खूप असं हरिक होतो त्यांना आणि तलावावर बसतात. आणि हरिके तलाव पक्षी अभयारण्य कुठला आहे? पंजाबचा आहे. ठीक आहे. नंतर ओरिसा बघा नलाबना पक्षी अभयारण्य, नलाबना पक्षी अभयारण्य कुठला आहे? ओरिसाचा आहे. ठीक आहे, ओरिसा. नागालँड बघा हनुमान निसर्ग संवर्धन आणि रंगपून अभयारण्य, नागालँड बघू शकता तुम्ही, हनुमान निसर्ग संवर्धन आणि रंगपून अभयारण्य. नंतर बघू शकता तुम्ही कर्नाटक परत आलं बाबा, हे नाही परत नाही आलं. नवाबगंज प्रियदर्शनी पक्षी अभयारण्य कर्नाटक. नंतर बकिरा पक्षी अभयारण्य कर्नाटक, नवाबगंज प्रियदर्शनी पक्षी अभयारण्य, पटना पक्षी अभयारण्य आहे, नाव पटनाचं आणि आहे कर्नाटकमध्ये. नंतर सामन पक्षी अभयारण्य आहे. नंतर समसपूर पक्षी अभयारण्यसुद्धा आहे. नंतर सूर सरोवर पक्षी विहार, सूर सरोवर पक्षी विहार, त्या सरोवर सूर मारणार असं जुन्या काळामध्ये त्या सरोवरून सुद्धा मुलं व खेळाडू सुद्धा उडी मारत होती म्हणून सूर सरोवर. नंतर सांडीपाणी, सांडी पक्षी अभयारण्यसुद्धा आहे कर्नाटक. ठीक आहे. त्याच्यानंतर उत्तराखंड आहे, उत्तराखंडमध्ये बघूया पक्षी अभयारण्य, आसन बॅरेज वेटलँड पक्षी अभयारण्य. नंतर झिलमी झील पक्षी अभयारण्य, काय म्हटलं? आसन बॅरेज वेटलँड पक्षी अभयारण्य. नंतर झिलमी झील पक्षी अभयारण्य उत्तराखंडमध्ये आहे. अशा प्रकारचे आपण पक्षी अभयारण्य बघितलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे, कोणती अडचण असेल तर बिंदास विचारा, घाबरू नका, कुठल्याच प्रकारचा संतोष ठेवू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. त्याचबरोबर मैत्रीण नाही, माझा अर्थ म्हणजे जर हा व्हिडिओ मुलगी ऐकत असेल तर मुलींनी त्यांच्या मैत्रिणींना शेअर करा व मुलांनी त्यांच्या मित्रांना शेअर करा आणि त्यांनासुद्धा तुमच्याप्रमाणे फायदा होऊ द्या, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.